हे 1.5 एकर क्षेत्र आहे, त्याच्या 15 बाय 20 वर 210 झाड आहेत.
अच्छा, 200 झाड. आणि याची व्हरायटी कोणती आहे
हे कोकण बहाडोली तिसरा तोडा आहे.
आणि किती महिन्यापर्यंत चालू राहते?
ही आता एक आज महिनाभर चालेल,
जुलै एंड
अजून नाही
जुलै जुलै एंड पर्यंत चालू राहील.
पर्यंत चालू राहणार ती आता. हे आता कंटिन्यू तोडा, जसा माल पिकन तसा तयार होईल तसा तोडा
तसं तोडा चालू
तसं
चालू राहणार.
राहतो.
घेतलं, 2 वर्ष कांदे घेतले होते.
कांदे घेतले का
हा, तुम्ही कांदा, उडीद, सोयाबीन
हा, 2 वर्ष कांदे घेतले. हा, काही पण घेता येते.
घेऊ शकतो याला.
जे गुडघ्याच्या खालचे पीक आहे ते तुम्ही भरपूर आहे ना.
हा, माल
जेवढा माल आपण मार्केटला नेऊ तर सिस्टम टिकणार नाही, तर आम्ही उगताच माल देऊन टाकलेला आहे
सिस्टीम नाही टेकत,
देऊन टाक.
पूर्णपणे.
सिस्टीम नाही टेकत, आपल्या लेबर नाही मिळत ना, म्हणून आपण त्यांना देऊन.
बरोबर आहे.
इथं मालाची ग्रेडिंग चालू आहे. हे वजनावरती 10 किलोच्या कॅरेटच्या हिशोबाने माल
याला काय छाटणी करता का दरवेळेस?
याला दरवर्षी छाटणी करायची, बागेची छाटणी संग याची पण छाटणी करायची, मग त्याचं कंपाऊंड भारी होत ते.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ या ठिकाणी. तर या ठिकाणी एक 1.5 एकरची जांभळाची बाग आहे. तर आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण हा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधव. तर चला बघूयात आपण या जांभळाच्या बागेबद्दल पूर्ण माहिती. तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर. तर तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
नमस्कार नमस्कार. दत्तात्रय मारुती कुदांडे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, ही जी आपली जांभळाची बाग आहे ती किती वर्षाची आहे?
हे 5 वर्षाची बाग आहे.
अच्छा, आणि आता किती क्षेत्रामध्ये आहे?
हे 1.5 एकर क्षेत्र आहे, त्याच्या 15 बाय 20 वर 210 झाड आहेत.
अच्छा, 200 झाड. आणि याची व्हरायटी कोणती आहे?
हे कोकण बहाडोली.
कोकण बहाडोली. आणि किती वर्ष झाले?
हे आता 5व्या वर्षी,
5वे वर्ष. आणि फळधारणा कधीपासून चालू झाली?
चौथ्या वर्षी चालू झाले.
अच्छा, आणि तेव्हा किती उत्पन्न मिळालं होतं?
चौथ्या वर्षी ते 2-1 लाख रुपये झाले पहिला तोडा.
अच्छा, आणि आता या पाचव्या आता किती तुम्हाला या फळ किती अपेक्षित आहे?
आता हे आपण त्यांना वक्त देऊन टाकलेलं आहे, 5 लाखापर्यंत त्यांना आपण दिले.
अच्छा, 210 झाडं, 10 झाडं.
हा, 210 हजार.
आणि याला काय किडीचा प्रादुर्भाव किंवा काही?
केळीचा प्रादुर्भाव आहे ना, त्याला औषध मारावंच लागते.
अच्छा, आणि आता कितवा तोडा आहे
आता हे तिसरा तोडा आहे.
आणि कितव्या महिन्यापर्यंत चालू राहते तोडा?
ही आता एक आज महिनाभर चालेल,
जुलै एंड
अजून नाही
जुलै जुलै एंड पर्यंत चालू राहील.
पर्यंत चालू राहणार ती आता. हे आता कंटिन्यू तोडा, जसा माल पिकन तसा तयार होईल तसा तोडा
तसं तोडा चालू राहतो,
तसा तस चालू चालू राहील.
चालू राहणार त्याचा.
म्हणजे पूर्ण सरसकट
हा
हा, सरसकट
व्यापाऱ्याला देऊन टाकले.
हा, 3-4 दिवसाला तोडणी करावं लागते.
तोडणी चालू होते.
आणि आता याला हाईट कमी असल्यामुळं काही जनावर खातात का काही झाडं किंवा फळं काही असं,
नाही नाही नाही, काय नाही खात त्याला,
नाही, बाकी काही त्रास नाही ह्याला,
पक्षी बिक्षी काही त्रास?
काय नाही.
पक्षीचा त्रास नाही.
पक्षाचा त्रास आहे ना त्याला, पक्षाला जाळी टाकावं लागते, आपण टाकलेलं.
अच्छा, आणि पावसाळ्याचं काही, पावसाळे वातावरणाचं काही परिणाम?
वातावरणात काहीच परिणाम नाही, जेवढा ज्यादा पाऊस होईल तेवढं ज्यादा पोचतंय.
अच्छा, मग तो
हो, ते पण आणि फवारण्या पण कंटिन्यू चालू आहे त्यांच्या.
हा, आणि फवारण्या,
माशीसाठी फवारणी करावी
हा, डंक जी माशी मारती त्याच्या फवारण्या चालू आहेत, हॅलोजन लावलेले आहेत.
हा डंक मस, हा हॅलोजन लावले 2 सापळे लावलेले इथं.
अच्छा,
डंक माशी.
तोच एक मेजर प्रॉब्लेम आहे, बाकी जास्त काही एवढं काही नाही.
फवारणीला काय तुम्ही काय कसं हे केलेलं आहे?
फवारणीचं काय नाही, आता जुलै एंडला माल उतरून गेला, आम्ही रेस्ट पिरियडला खतं वगैरे टाकतो त्याला, शेणखत टाकतो, रासायनिक खताचा डोस करतो, स्टोरेजसाठी फवारण्या चालू राहतात वर्षभर, खतं पाणी चालू राहतात, छाटणी होती.
अच्छा. अच्छा, छाटणी कशी करतात?
छाटणी ऑगस्टमध्ये घ्यावं लागते.
वरच्या साईडने.
ऑगस्ट महिन्यामध्ये
हा, ऑगस्टमध्ये आपलं स्टूलवर उभं राहून वरती कटिंग करायची.
टोलर उभा राहून जसं जमन तसं कटिंग, जे फांदी बारीक आहे, जे पिकलेलं नाही त्या काढून टाकायच्या सगळ्या फांद्या.
आणि आता याला खाली तुम्ही सुरुवातीला जे लागवड केली त्याच्यावर आंतरपीक घेतलं होतं का?
आंतरपीक घेतलं ना, 2 वर्ष कांदे घेतले होते.
कांदे घेतले त्याच्यावर
हा, तुम्ही कांदा, उडीद, सोयाबीन म्हणजे
हा, 2 वर्ष कांदे घेतले. हा, काही पण घेता येते,
घेऊ शकतो जरा.
गुडघ्याच्या खालचे पिकं आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता कोणते पण.
काही घेऊ शकता ते.
उन्हाळ्यात कसं पाण्याचं म्हणजे लागतंच तर
उन्हाळ्यात पाणी लागतंच त्याला.
पाणी.
कारण काय होतं, ज्यावेळेस रेस्ट पिरियड आहे त्यावेळेस त्याची स्टोरेज तयारच झालं पाहिजे, तरच आता मला लास्ट सीझनला आम्ही भरपूर काम केलं, त्याचा आता हा मोबदला मिळाला आम्हाला.
स्टोरेज झालंच पाहिजे त्याला, पाणीच लागतं त्यावेळेस.
हे फळ बघू शकता तुम्ही इकडे बाबा
हा हा, बघा ना,
वरती. आणि झाड इतके स्ट्रॉंग तयार झाले आमचे की माणूस वर जाऊन तोडू शकतोय. नाही बाकीचे झाडं तयार होते तर त्यामध्ये भरपूर फांद्या मोडणे, खाली पडणे, मोडामोडी होणे हे होतं. अजिबात त्या झाडांना काय होत नाही. खूप स्ट्रॉंग म्हणजे आणि खूप कष्ट केलेले आम्ही याला.
तर सर याला जेव्हा लागवड केली तेव्हापासून याला फवारणीचं कसं ट्रीटमेंट केली आणि किडीसाठी किंवा याच्यासाठी काय केलं?
हा नाही, ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस आम्ही त्याला लागण केली, त्याला ड्रिंचिंग केली ते पहिल्यांदा. ड्रिंचिंग केल्यानंतर ह्याला काय आता जास्त काय खर्च लागत नाही. हे पूर्णपणे जैविकच पीक मानलं जाते. ह्याला आपण एकदम एकदम 10 ते 20% केमिकलच्या फवारण्या असतात, बाकी सगळं जैविक मध्ये झालेलं आहे. ह्याला सुरुवातीपासून ह्याला शेणखत जास्त लागत आहे किंवा आपलं सेंद्रिय जे खत आहे ते जास्त लागत येतं. केमिकल तर खूप कमी प्रमाणात आम्ही ह्याला यूज केलेलं आहे. आणि बाकी सांगायचं झालं तर एक 2-3 वर्ष त्याला काय उत्पन्न निघत नाही असं काय खास.
हा, सुरुवातीला
चौथ्या वर्षापासून पाचव्या वर्षापासून चांगलं आमचं लास्ट इयर चांगलं उत्पन्न निघालं, ह्या वर्षी चांगलं निघाले.
चौथ्या वर्षावर
आणि ह्याचा जास्त सगळ्यात जास्त बेनिफिट आम्हाला पुढल्या वर्षी भेटणार आहे. ज्यावेळेस आमची वर्ष वाढेल तसं जसं आमचे झाडं पण हा उत्पन्न पण वाढत जाईल आणि झाडं आमचे स्ट्रॉंग होत चालले तर एकदम हा ब्रांचेस वाढते तर
पुढच्या वर्षी म्हणजे जसं वर्ष वाढत जाईल तसं उत्पन्न वाढत जाईल, स्ट्रॉंग होत चालले, तेवढे ब्रँचेस वाढतात तेवढे फळं वाढतात. हा. आणि तुम्ही जे जेव्हा लागवड केली फळबाग तेव्हा काय रेटने आणले होते झाडं?
झाड 70 रुपयाने आणलं.
70 रुपयांनी आणलं होतं आम्ही.
70 रुपयाने झाडं आणले.
हा, 70 रुपयाने झाड.
210 झाडं 1.5 एकरामध्ये तुम्ही बसवले.
हा
हा, 210 झाड 1.5 एकर मध्ये बसवलं.
आणि किती याच्या 15 बाय 15 बाय 20 मध्ये, म्हणजे अंतराचं जास्त हे नाही,
15 बाय 20 फूट. अंतर एवढं
हा
सफिशियंट आहे.
पाहिजे नच.
सफिशियंट. आणि अंतर एवढं पाहिजे, जसं झाड
हवा खेळती राहते ना.
हा
जसं वय वाढेल तसं झाड पण डेव्हलप होते. आता हे झाड फार चिकाटलेत बघा ना दोन एकाला
हा, झाड पण डेव्हलप होणार.
हा,
एक.
15 चिकटलं ना सगळं.
हा असं होतं. आणि शिवाय मध्ये आंतरपीक पण होते आपल्याला, त्यामुळं नाही
मग असे साईडनी कटिंग करता का फक्त वरतूनच असं?
नाही, फक्त होतं मधलं शेण.
फक्त वरतून, म्हणजे वरती जास्त जाऊ नये म्हणून
वरतूनच वरतच शेंडा होता साईडचा, हा जाऊ
हा, वरती
खालीच
नाही. आणि
जाऊ नये.
बागेत
जी फांदी आपल्या खाली लोंबती जास्त खाली आली ती एक थोडीफार कट करून घ्यायची.
तेवढे काढायचे फक्त.
एखाद्या
आणि झाडांना काय उन्नीचं असं काही?
झाडांना होतो सगळ्याच अटॅक. तसं बघायला गेलं तर उन्नीचा अटॅक होतोय, वाळवीचा अटॅक होतोय, बुरशीचा अटॅक होतोय, तेवढ्या पुरतं.
बुरशी जादा होता, बुरशी आणि कीटकनाशक जादा.
हा बुरशीचा जास्त अटॅक आहे सगळ्यात. हा ते जसं हे होईल तसं आम्ही प्रत्येक स्टेजला वेगवेगळे औषधं म्हणा, वेगवेगळी ट्रीटमेंट आम्ही वापरलेली ह्याला.
आणि या बागेला तुमच्या काय रानडुकराचा काय असा काय प्रादुर्भाव का
नाही नाही, काही
नाही,
इकडे काहीच काय प्राण्यांचा
कसला काही त्रास नाही.
बाकी तसं वन्य प्राण्यांचा काही त्रास नाही आमच्याकडं.
कसलंच नाही, वन्य प्राणी काय?
नाही नाही, कसला काही त्रास
एक पाखरं, हे डंक मारणारी माशी ह्यांचा त्रास होते.
नाही. पाखरं आणि डंक मारणारी माशी एवढंच.
आणि हे एक अवकाळी पावसाचं एक <laughs> हा एक तोटा येईल.
हा, अवकाळी पावसाचा.
जे बरोबर आमचा सेटिंगचा टाइम होता त्यावेळेस थोडासा पाऊस झाला, त्यात पण आमचं बरेचसे ड्रॉपिंग झालं, पण तरी आम्ही त्यात जेवढं आमच्या परिणाम आम्हाला नियोजन करता येईल ते आम्ही नियोजन करून एकदम चांगल्या प्रकारे हे केलंय.
त्यावेळेस अवकाळी असतात. सेटिंग झालं की त्यावेळेस अवकाळी येतोच. गारपीटचे अशी लक्षणं राहतातच.
हा
जो माल तयार झालेला होता तर तुम्ही आता ही तिसरी छाटणी काढणी आहे.
हा हा, तिसरी काढणी.
तर याला बाजारभाव तुम्ही कसा शोधला का? उक्त देण्यामध्ये आणि रोख देण्यामध्ये, किलोवर देण्यामध्ये काय फरक आहे?
आता उक्त्या दिल्या आपल्याला त्रास कमी, किलो मध्ये जादा पैसे होते, पण आपल्याकडे लेबर नसल्यामुळे आपण त्यांना उक्ते दिले.
अच्छा, मग तुम्ही बाहेर काय बघितलं होतं किलोवर कसा भाव भेटतो आता?
हा, बाहेर बघितलं होतं 200 रुपये किलो होतं, 240 200 असं.
200 रुपये. मग तुम्ही डायरेक्ट उक्त देऊन टाकलं,
हा,
आम्ही डायरेक्ट
काढायचं ताण नाही
250-300 रुपयापर्यंत किलोचा बाजार
हा
काढायचं.
आहे.
तसं किरकोळ मध्ये मग जादा जाते ते.
हा, आपला माल भरपूर आहे ना,
अच्छा, म्हणजे काढायचं ताण नाही.
हा, माल भरपूर
एवढा माल आपण मार्केटला नेऊस तर सिस्टीम टिकणार नाही, त्यामुळे आम्ही
हा,
सिस्टीम नाही टेकत,
उगताच माल देऊन टाकलेला आहे पूर्णपणे.
उक्त देऊन टाक.
सिस्टीम नाही टेकत, आपल्या लेबर नाही मिळत ना, म्हणून आपण त्यांना देऊन टाकलं.
बरोबर आहे. पूर्ण याच्यामध्ये एकच व्हरायटी लावलेली आहे,
हा, पूर्ण याच्यात एकच व्हरायटी.
एकच व्हरायटी सगळं.
आणि ती तुम्हाला एक सफेद दाखवलं तेवढे.
कोकण बारडोली
हा, कोकण बाजू
हा, कोकण बारडोली.
आणि एक व्हाईट जांभळाचं झाड लावलं.
एक झाड आहे
हा, एक व्हाईट. हा,
अच्छा, आणि या बागेला साईडने तुम्ही काय कंपाऊंड काय केलेलं आहे का? म्हणजे काय सागरवाड्यात पूर्ण?
कंपाऊंड आपण सागरगोट्याचं कंपाऊंड केलंय, त्याला दरवर्षी कटिंग करावं लागते.
अच्छा, म्हणजे या जांभळाच्या बागेसाठीच लावलेलं आहे स्पेशल.
हा हा, जांभळाच्या बागेसाठी लावलं.
अच्छा,
आता आपली हार्वेस्टिंग चालू आहे. आपण शेड मारलेलं आहे हार्वेस्टिंग करण्यासाठी, तिथं पॅकिंग चालू आहे. चला आपण तिकडे चला, चला दाखवतो तुम्हाला.
चालेल, ओके, चालेल.
चला या आतमध्ये, आतमध्ये या, तुम्हाला दाखवतो.
या आतमध्ये इथं मालाची ग्रेडिंग चालू आहे. हे वजनावरती 10 किलोचे कॅरेटच्या हिशोबाने माल भरतात इथे इथे.
हा
आणि हा माल आपण ह्या व्यापाऱ्यांना विकलेला आहे, परेश भाईंना विकलेला आहे इकडं.
हा हा.
हे परेश भाई इथं यांनी माल घेतलेला आहे आपला. हा
माल कशा प्रकारे कलेक्ट करता आणि पॅकिंगचं काय विषय नियोजन?
आता माल म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे सौदा. सौदा म्हणजे आपण डायरेक्ट माल पाहून माल क्वांटिटी किती आहे बागाला, मालात क्वांटिटी म्हणजे आता या बागाला 5 टन माल आहे. 5 टनची हिशोबाने मालाची साईज कशी आहे, म्हणजे क्वालिटी कशी आहे, ते हिशोबाने बागाचा सौदा केलेला आहे आपण.
हा,
सौदा ते हिशोबाने केलेला आहे. म्हणजे बाग आपण घेतला 5,07,786 रुपये मध्ये डन केलेला आहे.
यांनी उक्ताच माल घेतलेला आहे पूर्ण.
म्हणजे सगळं उक्त घेतलेलं आहे. यांना काहीच करायचं नाही, फक्त औषध मारायचं आहे आणि माल शेवटपर्यंत चांगलं द्यायचं आहे. सगळी ग्रेडिंग वगैरे ते सगळं आपण करणार, हार्वेस्टिंग ते सगळं, लेबर खर्च बिर्च सगळं आपल्याकडे.
आता किती दिवसाला तोडा झालेला आहे आता?
तोडा आहे, 3 दिवसाला तोडा होतो.
दर 3 दिवसाला.
हा.
आणि कसं वाढत जातं तोडायला माल कसा वाढ निघतो?
माल आता पहिले स्टार्टिंगला कमी निघतो, म्हणजे 50 आधी हे बागाचा 45 किलो माल निघाला, मग 60 किलो, आता निघन 200 किलो माल, असं वाढत वाढत जाईल नाही का.
याचं ग्रेडिंग कसं केलं जातं? भारतानी पॅकिंग
भरतानी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि फुटल्याला जो माल असतो तो साईडला केला जातो.
10 किलो पॅकिंग.
म्हणजे पूर्ण पुसूनच.
आता जे वल्ल झालं माल त्याला पुसून.
पाऊस चालू असल्यावर.
हे A1 ची पॅकिंग, हे मार्किंग क्वालिटी.
अच्छा.
A1 ला राहतो आणि हे B2, B2 म्हणजे 2 नंबर माल.
वरती त्याला कव्हर टाकलं जातं का?
हा, हे कव्हर लावला जातो वरती. आज A1 माल आहे.
अच्छा.
हे B2 आहे.
पाऊस उघड्या फांद्या बांधून मी तुम्हाला
हे म्हणजे हा, हे आपला मुंबईला स्टॉलला जातो माल.
आता ह्यो माल कुठं कुठं जाणार आहे आता हा माल? अच्छा.
आपल्याकडे कमीत कमी 100-150 जण आहे स्टॉल वाले.
ज्या दिवशी
स्टॉलवाला.
हा, स्टॉलला माल जातो पूर्ण.
ज्या दिवशी पाणी नसेल ना बागा, त्या दिवशी तुम्हाला बांधून द्यावं लागतं असं.
आपण काय मार्केटच्या भरोश्यावर धंदा करत नाही. मार्केट कधी बी पडतो, काय बी होऊ शकतो नाही का.
हा.
हे राहुल शेठ देवखळे लोणी व्यंकनाथ मधले, यांचं बागेला मार्गदर्शन आहे.
आपलं कृषी सेवा केंद्र आहे लोणी व्यंकनाथ.
हा, लोणी व्यंकनाथ मध्ये.
लावल्यापासून त्यांचंच मार्ग.
हा, लावल्यापासून त्यांच्या.
सर, तर धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल, तुमच्या बागेबद्दल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर धन्यवाद सर.
चला तुम्हाला ना एक पांढरे झाड दाखवतो. एक पांढऱ्या जांभळाचं झाड आहे, ट्रायला म्हणून आणलंय.
पांढऱ्या जांभळाचं झाड ते पण याच्याच बरोबर लावलं होतं का?
हा, ते पण याच्याच बरोबर लावलं.
त्याचं काय वैशिष्ट्य?
त्याचं वैशिष्ट्य खायला याच्यापेक्षा भारी आहे, सफेद पांढरं आहे एकदम.
अच्छा. आणि बाजारात त्याचा रेट काय जास्त असतो का?
बाजारात रेट याच्यापेक्षा जादा असतो. बघा ही झाड आहे ते.
अच्छा. आता इथे संपून गेले वाटतं.
हा, याचं आता संपलंयच पूर्ण. एक कुठंतरी हा एखादा अर्ध. आता याच्या आंधी याला एक महिनाभर याच्याला आंधी फुटते.
अच्छा.
बघा इथं एक आहे बघा, दोन आहे बघा इथं. मग काळ्यापेक्षा याला माल जादा येतो.
अच्छा.
हे बघा, आम्ही बागेसाठी लोक लय त्रास देतात म्हणून सागर गोट्याचं कंपाऊंड टाकलंय बघा.
अच्छा.
लोखंडाचं खर्च नको, काय नको,
म्हणजे इतर प्राणी पण यायचा काही विषय नाही.
प्राणी पण आत येणार नाहीत, काय नाहीत.
आणि रस्त्याच्या कडेला असल्यामुळं.
रोडच्या कडे असल्यामुळे शेळ्या बकऱ्या ताप देतात, त्याच्यामुळे सागर गोट्याचं कंपाऊंड टाकलेलं आहे.
अच्छा.
हे पूर्ण बागेला टाकलेलं आहे.
पाहून घ्यावं का कसं साखर गोटा आहे.
याला काय छाटणी करता का दरवेळेस?
याला दरवर्षी छाटणी करायची. बागेची छाटणी संग याची पण छाटणी करायची, मग त्याचं कंपाऊंड भारी होत ते.
तर मंडळींनो, हे होते दत्तात्रय कुदांडे. ही त्यांची जांभळाची बाग होती. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की मी यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.